नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर एकाच कस्टमरचे तीन डिझाईनचे ब्लाऊज आहेत, तर मी तुम्हाला ते तिन्ही शेअर करते. तर सगळ्यात अगोदर मला हे लटकन जास्त आवडले. खूप सुंदर असा हा कलर आहे आणि याला लेस खूप छान दिसते. तर हे मी लटकन बनवलेत आणि हा पण प्रिन्सेस ब्लाऊज आहे. 30 छातीचा हा प्रिन्सेस ब्लाऊज आहे. ब्लाऊज पण खूप छान असा आला आहे. तर तुम्ही याची फिनिशिंग बघू शकतात. हा कपडा थोडासा खराब होईल किंवा उसवला जाईल, तर त्याच्यासाठी मी याला दाब शिलाई दिली वरून. का ज्यावेळेस हा घातल्याच्या नंतर हा कुठेही उसवणार नाही. तर मी डबल दोन दाब शिलाई दिली. खूप छान याची फिनिशिंग येते दाब शिलाई दिल्याच्या नंतर आणि व्यवस्थित पण दिसते. तर बाही बघा, मी अशा पद्धतीने फुगा बाही घेतली. जास्त पण चून नको होती कस्टमरला, तर मी याला अस्तर लावून शिवलं आहे आणि हे ब्लाऊज पीसालाच ही लेस आलेली, फक्त मी ही माझ्याकडून ही लेस लावली आणि खूप छान अशी याची बाही पण दिसते. आता आपण बघूया पाठीमागचा गळा. तर याला सिंपल पद्धतीनेच मी याचा गळा घेतला आहे आणि याला लेस लावली. जी आपण हाताला लेस लावली तर तीच लेस मी याला पण लावली आणि लटकनला पण हीच लेस लावली. अशा पद्धतीने हा ब्लाऊज पूर्ण मी कंप्लीट केला आहे. तर आपण याचा दुसरा ब्लाऊज बघू. तर बघा, हा ब्लाऊज आहे दुसरा. तर याला पण मी प्रिन्सेसमध्ये शिवलं आहे. याची पण फिनिशिंग तुम्ही पाहिलेलीच आहे. याचे मी हर एक व्हिडिओ अपलोड केला आहे, तर नसेल पाहिलं तर जाऊन बघा. आणि फुगाबाई घेतली. तुम्ही ज्यावेळेस फुगाबाई घातल्याच्या नंतर याची फिनिशिंग खूप छान अशी येते आणि हे बघा, असा फुगा येऊन जातो याला. तर फुगाबाई बघा व्यवस्थित किती छान छान दिसते आणि घातल्याच्या नंतर याला खूप सुंदर असा फुगा येऊन जातो. तर याला आपण आता काट पुरले नव्हते, तर पाठीमागून डिझाईन पण लागत होते कस्टमरला. तर मग मी काय कशी डिझाईन केली का, जो थोडासा काट उरलेला मी तो मध्ये लावला आणि याला कडेने लेस लावली. ही रेडीमेड आपली पायपिंग आहे. अशा पद्धतीने हा ब्लाऊज मी पूर्ण कंप्लीट केला. तर आपण तिसरा ब्लाऊज बघूया. ह्याच कस्टमरचा तिसरा ब्लाऊज आहे. साडीतलेच ब्लाऊज पीस आहेत तिन्ही पण. तर याला चून टाकून शिवायला सांगितलेला, त्याला कपडा कमी असल्यामुळे सिंपल पद्धतीने मी चून टाकली आणि हा काट ब्लाऊज पीसातलाच आहे आणि प्रिन्सेसमध्येच हा ब्लाऊज आहे. शक्यतो प्रिन्सेसचे जास्तच फॅशन असल्यामुळे सगळे ब्लाऊज जवळजवळ प्रिन्सेसमध्येच आहे. आणि कस्टमरच्या आवडीनुसार आपण हा गळा घेतलेला आणि याला हे नॉड लावलेले छोटे. तर अशा पद्धतीने हा ब्लाऊज जवळजवळ कंप्लीट पूर्णच झाला आहे. तर पुन्हा एकदा सांगते, माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपण पुन्हा आणि नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.